सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग चौदा. हो हो मॅडम, आलोच, पोहोचतच आहे. ड्रायव्हर फोनवरती कोणाला तरी बोलत होता. कोणाचा फोन होता? आणि कोण मॅडम? सियाला थोडा संशय आला होता म्हणून तिने ड्रायव्हरला विचारलं. ते ते मॅडम, काही नाही. ड्रायव्हर रिअर मिररने बघून सियाला म्हणाला. ॲक्च्युली काय आहे ना मॅडम, अजून एका मॅडमना घेण्यासाठी पोहोचायचं आहे ना, मग त्यांचाच फोन होता. अच्छा, ठीक आहे, सिया मान हलवत म्हणाली. थोड्या वेळातच ड्रायव्हर सियाला घेऊन पार्टीच्या लोकेशनवरती पोहोचला. पार्किंग एरियामध्ये मोठ्या महागड्या गाड्यांची गर्दी जमली होती. सिया त्या गाड्यांना बघत होती. मग तिने आतमध्ये एंट्री केली. पार्टीमध्ये रत्ना पारखींचे जवळचे नातेवाईक आणि शहरातले मोठे मोठे बिझनेसमॅन लोकांची गर्दी जमली होती. रत्ना पारख्यांचं घर कोण्या महालापेक्षा कमी नव्हतं. पूर्ण बंगल्याला पूर्ण बंगल्याला रंगीबिरंगी लाईटीने सजवलं होतं. वेटर्स लोक सर्वांना ड्रिंक्स आणि स्नॅक्स सर्व करत होते. तिथेच एका कोपऱ्याला डान्स फ्लोअर फ्लोअरची सुद्धा सोय केली होती. सध्या तरी तिथून आता फक्त लाईट म्युझिकच वाजत होतं. सियाची नजर राघवला शोधत होती. घराची सजावट बघून तर सिया कुठेतरी हरवूनच गेली होती. बेबस होऊन ती फक्त राघवलाच शोधत होती. अचानकपणे सियाला कोणाच्या तरी आवाज कानी पडला. ती पलटून मागे बघते तर काय, ते बघून तिला धक्काच बसला. तिच्या समोर अक्षरशः सानिका आपल्या काही मैत्रिणीसोबत उभा होती. त्या त्या सर्वजणी खूप मॉडर्न पोशाखात होत्या, कारण या पार्टीमध्ये सिया ही एकटीच होती की जिने साडी वेअर केली होती. पण तरीही तिच्या साधेपणामध्ये आणि सुंदरतेपुढे सगळेच फिके पडत होते. डार्क ब्ल्यू रंगाची साडी, कानामध्ये मोठे मोठे झुमके, डोळ्यांमध्ये हलकसं काजळ सियाच्या सुंदरतेमध्ये अजूनच भर टाकत होते. ते ते तुम्ही तुम्ही इथे कसे काय? काय करताय? सिया चकित होऊन म्हणाली. मी मी इथे कशी? हे हे हा प्रश्न तर मी तुला विचारायला पाहिजे, कारण ही पार्टी माझ्या डॅडने अरेंज केली आहे.
आणि राहिला प्रश्न राघवचा, तर तो तुझ्यासारख्या गवारला इथे घेऊन येणार नाही. मग तू इथे कोणाच्या बोलण्यावरून आलीयेस? सानिका सियाला घुरत म्हणाली. काय यार, राघवने अशा मुलीशी लग्न केलंय. Oh my God, I mean he is a so handsome, how can do this? सानिकाची एक मैत्रीण सियाला घृणा करत म्हणाली. शहरामध्ये काय मुलींची कमी पडली होती का त्याला, की अशा सडकशाप मुलीला घेऊन आलाय? छी यार. सानिकाची दुसरी फ्रेंड होला हो देत म्हणाली. त्याच्याशी तर मी आत्ताही लग्न करायला तयार आहे एका पायावर. आफ्टर ऑल तीन वीक डेट जे केलंय त्यानं मला. सगळ्याजणी मोठ्याने हसत होत्या. सियाचे डोळे नम झाले होते. तिला जर का आधीच माहिती असतं ही पार्टी सानिकाच्या घरी अरेंज केली आहे, सारिका सानिकाच्याच घरी आहे, तर ती चुकून सुद्धा इथे आली नसती. तू इथे काय करतेस? अचानक तिथे राघव आला आणि सियाला रागाने बघत होता. सिया बारीक डोळे करून राघवकडे बघत होती. तिला काही कळेना की राघव सर असे का बोलतायत, कारण त्यांनी स्वतःच त्यांच्या ड्रायव्हरला सांगून मला इथं बोलवलं आहे. ते ते मी इथं, सियाने बोलायला सुरुवात केलीच होती की तेवढ्यात सानिका टपकत बोलली. Don't worry Raghav, काही हरकत नाही. तसंही ती तिथे एकटी काय करणार होती? बरं झालं ती ते पार्टीत आली ते. सगळ्यांशी भेटल, ओळख पाळख होईल. कुठपर्यंत तू हिला असं जग जगाशी लपवून ठेवणार आहेस? कधी ना कधी सांगावंच लागेल ना. काय बरोबर बोलते ना सिया मी? सानिका सियाला तिरकी स्माईल देत म्हणाली. सिया हताश होऊन कधी सानिकाकडे तर कधी राघवकडे बघत होती. तिला काहीच कळेना हे ह्या अशा सिच्युएशनमध्ये तिनं त्यांना काय उत्तर द्यावं ते. पण मी तुला, राघव सियाला काही बोलूच लागला की लगेच सानिकाच्या एका मैत्रिणीने राघवचं बोलणं मध्येच टाळत, सोड ना राघव, चल ना यार, मस्त डान्स एन्जॉय करूयात. ती राघवचा हात धरून डान्स फ्लोअरकडे जाऊ लागली. हो हो चला, let's go, Sanika म्हणाली आणि ते सगळे डान्स फ्लोअरकडे जाऊ लागले. तुला तर डान्स डान्सचं हे सुद्धा माहिती नसेल ना? जाण्याआधी सानिका सियाला कमीपणा दाखवत म्हणाली. खैर, काही हरकत नाही, तू जेवण एन्जॉय कर आणि तसंही तुमच्यासारख्यांना पोट भरणं जास्त इम्पॉर्टंट असतं ना, राईट? सानिका सियाकडे बघून हसून निघून गेली. आणि ती आपल्या मैत्रिणीसोबत आणि राघवसोबत मिळून डान्स फ्लोअरवर नाचू लागली. सिया आपले पाण्याने भरलेले डोळे घेऊन दुरूनच त्यांना बघत होती. तिचं ह्या पार्टीमध्ये अजिबात मन लागत नव्हतं. तिला लवकरात लवकर इथून बाहेर पडायचं होतं, कारण तिथं तिचं दम घुटत होतं. आपल्या साडीच्या पदराने ती आपले अश्रू पुसत बाहेर जाऊ लागली. ती जाऊच लागली त्यातच तिला का काही मुलांचा आवाज ऐकू आला. अरे, अरे, ह्या मुलीला ओळखलं का? सियाने एक नजर मागे टाकली तर तिथे दोन तीन मुलं तिच्याकडे इशारा करून बोलत होते. बघता क्षणी ते तिघेही श्रीमंत बापाची बिघडलेली अवलाद आहेत असंच वाटत होते. अगं थांब थांब, ही ही व्हिडिओ हिचीच आहे ना? बघा कशी नाचत आहे. हे हे हे. तिच्यामुळेच राघव राणेंनी त्या बार मॅनेजरला चोपलं होतं. त्यांचं बोलणं सियाला स्पष्ट ऐकू येत होतं. पण ही इथे काय करते? त्यातला एका मुलाने आश्चर्याने प्रश्न केला. अरे असल कोणीतरी, काय माहिती कोणाच्या टाइमपासासाठी आलेली असल, कोणीतरी बोलावलं असेल हिला. तिघेही जोरजोराने हसत होते. अरे ऐका ना, विचारूयात का तिला? ओय बारवाली आहेस ना? मग येतेस का आमच्यासोबत? हे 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 हे. दुसरा मुलगा म्हणाला. सियाच्या कानी जसे शब्द पडले तसे तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सिया कसंबसं इग्नोर करून पुढे जाऊ लागली. तेव्हा त्या ग्रुपमधला एक मुलगा पुढे येत होता. हे बघून सिया आपली पावलं जोरात टाकायला सुरुवात केली. तो मुलगाही सियाकडे जोराने येऊ लागला. ओय थांब ना, एकच मिनिट. पटकन तो मुलगा सियाच्या समोर येऊन थांबला.